अ, नमस्कार मंडळी, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीचा आहे. आज मी आलेलो आहे निघोजमध्ये, ज्या ठिकाणी कुंड आहे.
हो.
अ, कुंडाच्या बाजूलाच्या ठिकाणी वराळ मावशींच्या घरी आलेलो आहे. तर अ, वराळ सरांना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडला ते आपण आता मावशींच्या तोंडून ऐकू. मावशी, काय त्रास होता काकांना?
पंचवीस वर्षापासून त्यांना खोकला येत होता, इतकाच खोकला येत होता, अक्षरशः सगळे घरातले लोक वैतागले होते. पण आठच दिवसामध्ये त्यांचा नव्वद टक्के खोकला थांबला.
वा वा वा, छान.
आम्हाला रिझल्ट खूप आवडला म्हणून आम्ही बाकीचे पण चालू करतो आणि आम्ही कोर्स पूर्ण करणार त्यांचा.
बरं बरं. आणि काकांना खोकला आल्यावर काय बरं सकाळची परिस्थिती असायची घरात?
खोकला असा येत होता का सर्दी येणं, बेडके येणं आणि असं म्हणजे इतका त्रास काय कळ, घरातले लोक वैतागले होते, इतका खोकला येत होता, कफ पडायचा,
सकाळी म्हणजे स वाटणे सारा कप खाली पडत होता.
आणि इलाज काय केला होता डॉक्टरांचा?
बेडके पडायचे. सगळे डॉक्टर सोळा त्याचं सोळा ॲलर्जी चेक केले होते त्यांच्या,
मग डॉक्टर असं
बर
पार सी टी स्कॅन, सोनोग्राफी वगैरे शरीराचं काय सगळं जे काय पर मुंबई, पुणा, नगर प्रत्येक डॉक्टरांकडे केलं, पण काही न निघत नव्हतं. ॲलर्जी कुठली निघाली नाही, पण गुण आलाच नाही. आमचा हा लास्टचा हे इलाज फक्त
बरं. आणि अमृत ज्यूस घेतले किती दिवस झाले आता?
आता नऊ
हा नऊ दिवस झाले.
नऊ दिवस. मग आत नऊ दिवसात नव्वद टक्के फरक वाढला.
नऊ दिवसामध्ये नव्वद टक्के नव्वद टक्के फरक, म्हणजे आवाज पण येत नाही त्यांचा खोकल्याचा बिलकुल.
बरं. हां.
बाहेर जातात तरी आम्हाला माहीत होत नाही, नाहीतर उठले का आमचे लहान लहान मुलं सुद्धा म्हणायचे आमचा अलाराम चालू झाला, हा पोरगा झोपत सुद्धा नव्हता आमच्या घरामध्ये.
<laughs> अरे बापरे.
<laughs> हा, खूप त्रास होता.
काका, काय वाटते तुम्हाला आता? मावशीने ते सांगितलंय, काय वाटते तुम्हाला?
हा, नाही नाही, मग फरक झालाच. मी तेच म्हणलं, ते लय गुण आला म्हणलं तेच.
मोठ्याने बोला ते
हां हां, चालतं.
हा, मग सकाळ
बरं, तीन महिन्यांचा कोर्स पूर्ण करणार?
शं हो करणारच.
हा का सकाळी सकाळी उठलो ना का खोकला सुरू झाला ना तर लगेच कप बाहेर व्हावं, अशी स- सर्दी न क- लगेच सर्दी चालू व्हायची.
आता झाले दुसरं तर
आणि सर्दी चालू झाली का लगेच मग ते क उ- उलट्या चालू व्हायच्या.
बरं बरं.
हा, मग ते सगळं थांबलंच आहे. मग आठ दिवसातच फार थांबलं.
वा.
तसं तीन दिवसातच सगळं थांबलं.
ओके, पहिल्या तिसऱ्या दिवशीच तुम्हाला अनुभव
तिसऱ्या
पन्नास टक्के पन्नास
आला.
दिवशी मग गुण आला, थोडा कमी झाला, पण नऊ दिवसात तर फारच झालं.
टक्के तीन दिवसात आणि नऊ दिवसात नव्वद टक्के. सकाळी तर बिलकुलच आवाज नाही.
वा, छान छान छान. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही नीट होणार शंभर टक्के?
हा, आता हे जर चालू असं हे प- बंद केलं पुन्हा नाही चालू झालं मी मग काय.
शंभर टक्के
नाही होणार, नाही होणार, नक्कीच.
हा.
तीन महिन्यांचा कोर्स करा, शंभर टक्के तुम्ही बरे होणार.
करणार. आता काय एक महिना तर झालाच म्हणायचं. हो, आता घेतले म्हणजे.
येस येस येस, चालेल, धन्यवाद.